नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आज सकाळी लवकर उठल्याचा फायदा की आज मस्त सकाळचं वातावरण बघायला भेटलं. नंतर सकाळ आवरलं, मस्त देवपूजा केली, भगवद्गीतेचं पारायण केलं. नंतर मम्मी आणि सिद्धू मस्त एकत्र जेवण करत होत्या. मी खाल्लं सीताफळ. सिद्धूने तिचे शाळेचे अनुभव सांगितले. नंतर मम्मी मला बोलले की आज आपण किचन ट्रॉलींची साफसफाई करू. मग काय, मी सगळ्या ट्रॉल्या बाहेर काढल्या, घासून घेतल्या आणि किचन खालचं सगळं साफ करून घेतलं. नंतर पप्पांनी पप्पा सुतळी घेऊन आले, कारण मका सोंगायचं काम चालू होतं. नंतर संतोषने आणि मी मस्त आवरलो, कारण आम्हाला जायचं होतं दवाखान्यात. बाहेरचं वातावरण बघून जायची भीती वाटत होती, पण काय शेवटी गेलोच. रस्त्याचं मस्त पाणी बघत इकडे तिकडे खूप पाणी होतं. नंतर मस्त अनकायचे डोंगर बघितले, कुठे तर अं अंगठ्याचे डोंगर पण होते, ते पण बघितले. शेवटी वेळ आली गाडीमध्ये पेट्रोल टाकायची. मस्त पेट्रोल टाकलं किती मोठं. शेवटी जाऊन पोहोचलोच हॉस्पिटलमध्ये. मग काय, संतोष दवाखाना करत होते तोपर्यंत मी बाहेर मस्त दांडिया बघितल्या. नंतर वेळ आली संतोषला सलाईन लावायची. सला संतोषने मस्त सलाईन घेतलं. सलाईन घेता घेता मस्त संतोषने एक झोप मारली. नंतर मस्त रांगोळ्यांची खरेदी केली आणि फळे घ्यायला गेलो. तिथे एक गाय आली. गायीने आमच्या गाडीचा हारच खाऊन घेतला. शेवटी काय, पोहोचलो घरी. घरी आलो तर आत्या मस्त देवपूजा करीत होत्या. असं होता माझा आजचा दिवस. Bye bye.